पोषण आहाराच्या नावाखाली मुलांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचं समोर आलंय. Sangli त पोषण आहारात साप आढळलेला आहे. याआधी सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. गेल्या आठवड्यातच Nagpur मध्ये शालेय पोषण आहारात मेलेली चिमणी आढळलेली होती.
ये देखिए, ये बच्चों को खिलाया जाता है और इसके अंदर निकली है मेंढकी.
Nagpur च्या पारशिवनी तालुक्यातल्या घाटरोहणा ग्रामपंचायतीत ही घटना उघडकीस आलेली. तर Pune तही अशाच एका घटनेनं खळबळ उडाली. शालेय पोषण आहारासाठी धान लागलेल्या धान्याला कीड लागल्याचं समोर आलंय. तांदूळ, मटकीसह मूगडाळीत किडे, अळ्या आढळल्या.
ये देखिए, ये बच्चों को खिलाया जाता है और इसके अंदर निकली है मेंढकी.
खेड तालुक्यातल्या बहुळमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत हा धक्कादायक प्रकार घडलाय. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून पोषण आहाराचा उपक्रम सुरू करण्यात आला. मात्र यासाठी लागणारं धान्य निकृष्ट दर्जाचं असल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. Sangli त पोषण आहारात साप आढळून आलेला आहे.
ये देखिए, ये बच्चों को खिलाया जाता है और इसके अंदर निकली है मेंढकी.
Zee चोवीस तास.